महाराष्ट्र जनसुरक्षा विधेयक दोन हजार चोवीस राज्य सरकारने हा कायदा विधिमंडळाच्या अधिवेशनात बहुमताच्या जोरावर पारित केला असला तरी हा कायदा जनतेसाठी तसेच घटनाविरोधी आणि लोकशाहीस बाधक असल्याने या जनसुरक्षा कायद्याविरोधात आज राज्यभर आंदोलन होत असताना पेणमध्ये सुद्धा सर्वपक्षीयांकडून पेण नगरपालिका समोरील चौकात सह्यांच्या मोहिमेद्वारे आंदोलन करण्यात आले.
आज पेण तालुक्यातील सर्व राजकीय पक्ष, सामाजिक संघटनांच्या प्रतिनिधींनी इथे जनसुरक्षा विधेयकाला आम्ही विरोध करण्यात आलेलो आहोत, कारण हा विधेयक म्हणजे आमच्या स्वातंत्र्यावर घाला आहे.
या आंदोलन ठिकाणी सर्वपक्षीय कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
संविधानातील कलम एकोणीस आम्हाला अभिव्यक्ती स्वातंत्र्य देतं, मात्र जनसुरक्षा विधेयकाच्या मागून सरकार आमचा आवाज दाबण्याचा प्रयत्न करत आहेत.
यावेळी अनेक नागरिकांकडून जनसुरक्षा विरोधात सह्या करण्यात आल्या.
सामाजिक संघटनांचा, सामाजिक कार्यकर्त्यांचा आवाज दाबण्याचा ही हे सरकार करत आहे, प्रयत्न करत आहेत. त्यामुळे आम्ही या विधेयकाला विरोध करतो आणि हा विरोध करत असताना आम्हाला जर शासनाने हा विधेयक रद्द केला नाही तर जन आंदोलन हे पुन्हा रस्त्यावरचं आंदोलन अजून तीव्र करावं लागेल आणि ते जर झाले नाही तर निश्चितच आम्हाला पुढे जावं लागेल, हे लक्षात ठेवा. त्यामुळे आणि हा संविधान विरोधक विधेयक आहे, ते रद्द झालं पाहिजे अशी आमची मागणी आहे.
आज दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी पेण शहरामध्ये, पेण नगर परिषद चौकामध्ये आम्ही जनसुरक्षा विधेयकाविरोधात, सरकार विरोधात निदर्शनं केलेली आहेत. आज आपल्याला माहिती आहे, आज पूर्ण राज्यभरामध्ये ही निदर्शनं होत आहेत, तालुक्यामध्ये, शहरामध्ये ही निदर्शनं होत आहेत आणि जनसुरक्षा ना गोंडस नाव देऊन जो काळा कायदा आणलेला आहे, जो सामाजिक संघटनांच्या कार्यकर्त्यांना जेरबंद करण्यासाठीचा कायदा आहे, संविधानाच्या माध्यमातून सरकारला जाब विचारणाऱ्यांना जेरबंद करण्यासाठीचा कायदा आहे, हुकुमशाही कायदा आहे, तो कायदा रद्द झाला पाहिजे. खऱ्या अर्थाने हा जो कायदा आहे हा जनतेच्या सुरक्षेसाठी नसून वाटेल तसे निर्णय घेणाऱ्या हुकुमशाह सरकारच्या सुरक्षेसाठी आहे. कारण आज इतके प्रश्न त्यांनी निर्माण केलेले आहेत, मग ते भ्रष्टाचाराचे असतील, महिला सुरक्षेचे असतील, कित्येक प्रश्न असे आहेत की ज्याच्यावर सातत्याने आंदोलनं होत आहेत. आणि महाराष्ट्र सरकारला हा कायदा आणण्याची गरज का पडली? कारण फडणवीस जेव्हा विरोधी पक्षात होते, ज्यांच्या ज्यांच्यावर त्यांनी भ्रष्टाचाराचे आरोप केले ते सगळे लोक आज भाजपमध्ये आहेत. आज जर महिला सुरक्षेसाठीचा शक्ती कायदा लागू केला तर भाजपचे अर्धे अधिक नेते ज्यांच्यावर बलात्काराचे खटले चालू आहेत ते सगळे जेलमध्ये जातील. तुम्ही शक्ती कायदा अजूनही लागू करत नाही आहात. पण जनसुरक्षा विधेयक जरी हे नाव असलं तरी खऱ्या अर्थाने ही सुरक्षा सरकारला पाहिजे. पण सरकारला मला इथे निक्षून सांगायचंय की तुम्ही ज्या पद्धतीची कार्यपद्धती स्वीकारलेली आहे, मग ती मतदान चोरीची असेल, वाटेल तसे टेंडर काढण्याचे असतील, वाटेल तशा पद्धतीने निर्णय घेण्याचा तुमचा जे माध्यम तुम्ही निवडलेलं आहे बहुमताचं, की लोकांना विचारायचं नाही, वाटेल तसे कायदे करायचे, ह्या सगळ्याला जाब विचारण्याची धमक आजही संविधानात आहे आणि कायम राहणार. त्या माध्यमातून वारंवार रस्त्यावर येण्यासाठी हा एक संदेश देण्यासाठी आजचं खऱ्या अर्थाने निदर्शन आहे, एवढंच या निमित्ताने सांगते.
या महाराष्ट्र शासनाने अत्यंत अन्यायकारक व दमनकारी असा जनसुरक्षा कायदा अंमलात आणलेला आहे आणि आपल्या मूलभूत अधिकारांवर, व्यक्ती स्वातंत्र्यावर घाला घालणारा असा कायदा आहे. एकोणीसशे एकोणीसचा रौलेट ॲक्ट जो ब्रिटिशांनी काळा कायदा म्हणून आणला होता, त्याच्याविरुद्ध या देशामध्ये एक जनक्षोभ पसरला होता आणि त्यातूनच स्वातंत्र्य संग स्वातंत्र्य संग्रामाची नीव राखली गेली होती. अशाच प्रकारचा कायदा पुन्हा एकदा शासन आणून जे शासनाच्या विरुद्ध टीका करतायत किंवा शासनाच्या ध्येय धोरणांवर तात्विक विरोध करतायत अशा मंडळींना कोणतीही चौकशी न करता, न्यायालयीन प्रक्रियेमध्ये न आणता त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्याचे अधिकार या कायद्यामार्फत सरकारला प्राप्त होणार आहेत. आणि ज्या पद्धतीने विविध संस्था, ई डी किंवा अगदी न्यायालयीन संस्था देखील ताब्यामध्ये घेऊन सी बी आय सारख्या संस्थांचा वापर करून त्यांची या राजकीय पोळी भाजण्याचं सरकारचं काम चालू आहे. अशाच माध्यमातून ज्या संस्था आहेत किंवा जे वैचारिक लोक आहेत अशांचा आवाज कुठेतरी दाबण्याचा प्रयत्न या जनसुरक्षा कायद्याच्या माध्यमातून केला जाणार आहे आणि त्याचाच विरोध करण्यासाठी आज आम्ही सगळेजण रस्त्यावर उतरलेलो आहोत. सर्व.